News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संतोष देशमुख यांच्यासाठी अहिल्यानगर एकवटलं, न्यायासाठी मोर्चा निघणार. अहिल्यानगरचा आक्रोश, गुन्हेगारांना फाशी हवी. गावाचा आवाज उठवणार, प्रश्न विचारणारा आणि लोकांच्या हक्कासाठी झगडणारा एक सरपंच आता आपल्यात नाही. संतोष देशमुख यांच्या निघृण हत्येनं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. ही केवळ एका व्यक्तीची हत्या नाही, ही हत्या आहे लोकशाहीच्या मूल्यांची, गावकऱ्यांच्या विश्वासाची. या अमानुष घटनेविरोधात आता गाव उठून उभं राहिलंय. अहिल्यानगरमध्ये कोहिनूर मंगल कार्यालयात भरलेल्या बैठकीत एकजूट दिसून आली. नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि गावकऱ्यांनी एकच निर्धार केला, गप्प बसणार नाही. या बैठकीत निर्णय घेण्यात आला की संतोष देशमुख यांच्या हत्येचा जोरदार निषेध करत मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा केवळ रस्त्यावर चालण्याचा प्रवास नाही, तर तो न्यायासाठीचा लढा आहे, जिथे मागणी असेल गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा मिळावी आणि शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. गावचं नेतृत्व संपवता येईल, पण आवाज नाही थांबणार, अशी संतप्त भावना गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. स्थानिक सामाजिक संघटनांनी आणि तरुणांनीही या मोर्चाला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. अहिल्यानगर आता शांत नाही, तो न्यायाच्या गर्जनेसाठी सज्ज झालाय.
मी स्वागत करतो. संतोष अण्णांना ज्या प्रकारे मारलं ती निंदनीय गोष्ट आहेच, पण आपण कमीत कमी 100 दिवस आज झोपलेलंच आहोत. 100 दिवसांनी जाग येते ही खंत जास्त मोठी. बरं असो, लेट का होईना पण आपण थेट चाललो. त्यासाठी मी आज सगळ्यांना एक विनंती करतो का आपण जे म्हणताय का देशमुख कुटुंबीय वरती असलं पाहिजे नक्कीच, जरांगे पाटील असले पाहिजेत नक्कीच, पण ज्या लोकांनी संतोष देशमुखच्या म्हणण्या माध्यमातून जिल्हाभर महाराष्ट्रभर लढा दिला आणि काही दिवसानंतर परत त्याच व्यक्तीला मारेकऱ्यांच्या हाताला जाऊन भेटले, अशा लोकांना स्टेजवर नाही घेतलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण प्रत्येकजण बोलतो, वलय तयार झालं का मराठ्यांच्या लढ्यावर पाय देतो आणि तो त्याची पोळी भाजतो. ही आतापर्यंतची कोपर्डी मोर्चापासून, मुंबईच्या मोर्चापासून जो अनुभव आलाय मराठ्यांना ते मी तुम्हाला सांगतो. राजकीय जो माणूस परखड संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांच्या विरोधात बोलू शकतो तो स्टेजवर जाईल, किंवा स्टेजच्या बाजूला एक व्यवस्था करावी का तो तिथं असेल आणि तिथून बोलेल. पण प्रत्येकाचं वलय आलं का तो 100% मराठ्यांसंग गद्दारी करतो, तो मराठा असो, इतर जाती असो किंवा कोणी पण असो. मागच त्या कोरटकरनी सांगितलं होतं इंद्रजित सावंतांना का आता ब्राह्मणांचं राज्य आलंय, तू लक्षात ठेव. हा इशारा आपल्या सगळ्यांनाच लागू होतो, सर्व बहुजनांना. त्या माध्यमातून आपण तो विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो माणूस निस्वार्थी आहे, जो माणूस आत्तापर्यंत 2 वर्ष होत आले लढा लढतोय, त्यांनी आत्तापर्यंत मराठा विकू नाही दिला, अशा माणसाला अग्रस्थानी ठेवावं, ते म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील.
त्यांना आपण बोलवल्याशिवाय आपला मोर्चा सक्सेस होणार नाही. कोणी काही जरी म्हटलं का ते नको किंवा ते बोलतात, ते आरक्षणाचाच लढा लढतात, आपण पण आतापर्यंत सगळेच बांधव आरक्षणाच्या लढ्यातूनच आतापर्यंत संतोष देशमुख अण्णांपर्यंत आलेलो आहोत. कोपर्डीच्या मोर्चाच्या टायमाला पण आपण एक थीम घेऊन चाललो होतो, पण ती थीम त्यावेळेस संभाजी ब्रिगेडला नाही पटली, काही संघटनांना नाही पटली आणि मराठा मूक मोर्चा सुरू झाला. त्याचं देशभर नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यात ते मराठा क्रांती मोर्चा कोपर्डीच्या ताईला न्याय मिळवून देऊन गेला. कारण त्यांना शेवट सरकारने फाशी नाही दिली, पण स्वतः फाशी घ्यावा लागली. ही दहशत या मराठ्यांची. त्यासाठी इथं पण तेच होणार आहे. पण आपण जे नेहमी म्हणतो, अजित पवार असेल, शिंदे साहेब असतील किंवा Devendra fadnvis असतील, पण मूळ मुद्दा कुठून सुरू झाला? ज्यावेळेस मुंडे साहेब होते, मुंडे साहेबांना फाईट द्यायची, मुंडे साहेबांच्या विरोधात रान पेटवायचं म्हणून धनंजय मुंडेंना या पवार साहेबांनी आणलं आणि ते पवार साहेब आज जय शिवराय म्हणतात. त्यांना जय शिवराय म्हणायची भीती वाटत होती. शिवशाहू फुले आंबेडकर हे आपण म्हणतो, पण हे नाव त्यांनी कधीच घेतलं नाही पुरोगामी. फुले शाहू आंबेडकर हे तीनच शब्द ते ठेवायचे, पण त्याच्यानंतर आपण शिवशाहू फुले आंबेडकर हा विचार पुढे आणला का छत्रपतींशिवाय ह्या महाराष्ट्रात कोणीच मतं बी मागू शकत नाही, जगू पण शकत नाही. ज्यावेळेस ज्यांना छत्रपतींची गरज पडते त्या पद्धतीने छत्रपतींना वापरल्या जातं आणि त्याच्यानंतर मात्र त्यांना तिलांजली दिल्या जाते. हे आतापर्यंत वास्तव. मग आपण जर मोर्चा घेतोय तर त्या मोर्चामध्ये क्रायटेरिया ठरवताना आपल्याला कोणाला राग नका येऊ देऊ, पण तुम्ही जो ग्रुप उघडलाय त्या ग्रुपमध्ये जर मनोजदादा जरांगे पाटलांच्या अनुसराने जर कोणी मेसेज टाकला तर त्यांना रिमूव्ह केला जातं. याचा अर्थ आम्ही काय समजायचं?
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.